राम राम शेतकरी मित्रांनो, यावर्षी आपण जे रेतीचा प्लॅन होता तो पण फेल गेलेला आहे आणि कमीत कमी दोन अडीच क्विंटलचं नुकसान होऊन गेलेलं आहे आपलं. कारण आपण ज्या रेती टाकून हे जो ठेवलेला होता तर याच्यात बघा किती मोठा थर खराब झालेला आहे. कारण यावर्षी जे पाऊस पडत गेला त्याच्यानं स याच्यामध्ये सरदावाज राहिला आणि हे पूर्ण नुकसान होऊन गेलेलं आहे. इतकीशी जागामध्ये बघा किती. आणि विशेष म्हणजे त्यामधलं जे पाणी आहे आता आज पण बघा पूर्ण ओललं आहे. अकरा क्विंटल ऐंशी किलो आला चांगला माल, पण ह्या पद्धतीने इतकं विचार करण्यासारखी गोष्ट आहे. बघा किती थर खराब झालेला आहे. नाहीतर हा आपल्या चौदा क्विंटल कापूस होता, पूर्ण खराब होऊन गेला इथे. आणि आजूबाजूला बघा कसं लागून गेलेलं आहे. एकरी तरी बी आपल्याला समजा आठ क्विंटल उत्पन्न तरी निघालेलं आहे, नुकसान झालं तरीसुद्धा. दीड एकर कापूस होता. आणि विशेष म्हणजे आपला जो खर्च आहे हे सगळं आपण ऑलरेडी सांगितलेलं असतं. शेतकरी मित्रांनो, जे आपण यूज वापर किंवा वापर करतोय ते अगोदरही सर्व सांगितलेलं आहे आणि आता जे खराब झालं आहे हे पण टाकून देतोय. हे असं लागत नाही, कारण इतक्या रेतीमध्ये जो ओलावा राहतो तो शोषून घेणार असतं. पण यावर्षी जे पाऊस पडला आणि दमट वातावरण, त्याच्यामुळे ह्या हा प्रकार घडलेला आहे. हे बघा इथे किती आहे, म्हणजे जनरली खालचा जो मेन कापूस होता त्याचे पूर्ण पाणी बनून गे म्हणजे हे निघून गेलेलं आहे आणि कुजून या अशा पद्धतीनं होऊन गेलेलं आहे. शेवटी आपल्या नशिबात जे होतं ते भेटलं. धन्यवाद.